माझ्याने चालवत नाही दादा चंद्रा. बघ, मला समोर काही दिसत नाहीये दादा चंद्रा. अरे मला चक्कर येत आहे दादा. अरे उठलं, अरे उठ, उठलं करून जर तू नाही उठला तर या ठिकाणी माझा प्राण जाऊ शकतो दादा. दादा चंद्रा, दादा, दादा चंद्रा.
वा, दिवस निघाला. माझा गादी गेल्याच्या झोपणार राजकुमार सारखा मातीत लोटतोय. ए मोहन, उठ रे भाऊ. बघ, तीन दिवसापासून तुझ्या पोटात अन्न नाही, माझ्या पोटात अन्न नाही. चल हे शहरात जाऊ, काहीतरी मेहनत मजुरी करू आणि आपलं उदरनिर्वाह करू. मोहन, ए मोहन, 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 ए मोहन, मोहन, मोहन. देवा, माझ्या भावाच्या मुखातून हिरवेगार फेसाचे घोडे, त्याच्या पायाचं रक्त निघतंय. अर्थात माझ्या भावाला सर्पदोष झाला. मला मी तुला कुठे पाहू रे,
मोहना मोहना
तुला का भावाचा राग आला?
आला रे लाडक्या.
त्या भावाचे प्रेत घेऊन मांडीवरी.
ओ
ओ, ओ,
बर नाही झालं झालं रे माझ्या रामहरीला. वनवास आला आला रे माझ्या रामहरीला. हो जी रे, हो जी रे, हो जी रे जी, हो जी.
सोडून भाऊ कसा गेला तू स्वर्गद्वारी.
भाऊ अरे राम हरी राम रे माझ्या राजा रामा, रे राम हरी राम रे माझ्या राजा रामा, धीरे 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 हो धीरे ओ जी
आई वडील विचारणार मला, भाऊ काय सांगू मी घरी.
ओ
हो, हो, हो.
धीरे राम हरी राम रे माझ्या रामा राजा, अरे राम हरी राम रे माझ्या राजा रामा, धीरे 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 हो धीरे ओ जी
म्हणून मी तुला कुठे पाहू रे,
बहु मोहना
तुला काया भावाचा राग आला,
रे लाडक्या
तो काया रानाचा मालक झाला.
झाला रे मोहना.
उठ रे भाऊ, उठ रे, नाही म्हणायचं रे मी तुला, येऊ नको रे भाऊ, अरे माझ्या सोबत येऊ नको रे भाऊ. नाही हो दादा, अरे तुमच्याशिवाय माझं चित्त लागत नाही हो. आणि आता कुठे गेलं रे भाऊ तुझं चित्त? ह्या भावाला वनवासात कसा सोडून गेला रे राजा? उठ रे भाऊ. भाऊ, अरे एक वेळा तरी भावाशी भाऊ, अरे मी साला कसा कर्मा बाकी भाऊ आहे की माझा एवढा लाडका भाऊ एवढं राज्य सोडून माझ्यासाठी आला आणि मरत्या समय मी त्याला पाणी सुद्धा पाजू शकलो नाही रे देवा. अरे वाघ सावत्र तुम्ही काय केलं ग? अरे काय केलं ग?
किती रडलो या ठिकाणी कोण माझी समज घालणार? मोहन भाऊ, चिंता करू नको, तुला मी एकटा कसा मरू देणार आहे? अरे तुझ्या सरणाला आग लावतो आणि त्या आगीच्या ओरपड्यात मी सुद्धा उडी टाकून आत्महत्या करतो. कुणासाठी जगू हे जीवन? अरे परमेश्वरा, काय माझ्या जीवनाची मश्करी करतो रे तू? माझ्या भावाची अंतिम यात्रा करायची मला. चंदनाची मोडी पाहिजे, नवे कपडे पाहिजे त्याला, कफन विधी. पैसे नाही, समोर शहर आहे, ह्या शहरात जातो, लोकांना सांगतो की आम्ही राजकुमार आहे, माझा भाऊ सर्पदोष मेला, आमच्याजवळ काही नाही, माझी मदत करा. आणि अशा समयी लोक नक्कीच मदत करतात. जातो सांगतो या लोकांना. आई बाप, कोणाला असा भाऊ असेल, कोणाला असा मुलगा असेल, जशी देवाने माझी परिस्थिती केली अशी कोणी भावाची करायला नको. माझ्या भावाच्या अंतिम विधीसाठी तुमच्या समोर दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपयाने भीक मागतो, तुम्ही एक हाताने देणार. परमेश्वर तुम्हाला हजारो हाताने मदत करणार, तुमच्या रोटरोजी कमाईला बरकत देणार, तुमचा परिवार सुखात ठेवणार. हर इंसान इंसान पे जुदा होता है, जो गरीब की मदद करता है वही बंदा खुदा होता है. गांडू भड़वे मौज करते मर्दों के बेहाल, पतिव्रता बेचारी भूखी मरती है तो पेड़े खाती है छिनाल. आमच्या दादाने माझ्या भावांच्या अंतिम विधीसाठी एकशे एक रुपयाने मदत केली. हा पीर बाबाच्या नावाने आमच्या.